नेते laxmanhake यांच्या उपोषणासंदर्भातील ओबीसी उपोषणकर्त्यांच्या भेटीला सध्या सरकारचं शिष्टमंडळ हे पोहोचलेलं आहे. मंत्री उदय सामंत, अतुल सावे, chaganbhujbal, धनंजय मुंडे आणि गोपीचंद पडळकर हे लक्ष्मण हाकेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. मागील 9 दिवसांपासून लक्ष्मण हाकेंचं उपोषण सुरू होतं आणि सध्या त्यांच्या भेटीसाठी सरकारचं शिष्टमंडळ हे पोहोचलेलं आहे. काल laxmanhake यांचं शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्री शिंदे तसेच उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यामध्ये बैठक पार पडली. या बैठकीनंतर आज सरकारचं शिष्टमंडळ हे लक्ष्मण हाकेंच्या भेटीसाठी पोहोचलेलं आहे. कालच्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं, ओबीसी आरक्षणासंदर्भात आणि मराठा आरक्षणासंदर्भात बैठकीमध्ये कोणते निर्णय घेण्यात आले किंवा कोणती चर्चा करण्यात आली याची माहिती लक्ष्मण हाकेंना देण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ हे वडीगोद्री या ठिकाणी पोहोचलेलं आहे. laxmanhake यांच्या सोबत आता हे शिष्टमंडळ चर्चा करणार आहे. सरकारच्या या शिष्टमंडळासोबत कोण कोण वडीगोद्रीमध्ये गेलेला आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. मंत्री उदय सामंत, मंत्री chaganbhujbal, धनंजय मुंडे, अतुल सावे, गोपीचंद पडळकर आणि प्रकाश शेंडगे हे या शिष्टमंडळासोबत लक्ष्मण हाकेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. काल मुंबईमध्ये ओबीसींचं शिष्टमंडळ आणि सरकारमध्ये बैठक पार पडली. या बैठकीनंतर आज सरकारचं शिष्टमंडळ हे laxmanhake यांच्या भेटीसाठी या ठिकाणी पोहोचलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, सरकारचं शिष्टमंडळ हे लक्ष्मण हाकेंच्या भेटीसाठी पोहोचलेलं आहे. कालच्या बैठकीमध्ये नेमकं काय काय घडलं याची माहिती हे शिष्टमंडळ laxmanhake यांना देणार आहे. त्यामुळे आज laxmanhake या भेटीनंतर आपलं उपोषण मागे घेण्याची शक्यता वर्तवली जाते. काय अधिकचे अपडेट आहेत?
गृहावरती ओबीसींचं शिष्टमंडळ आणि सरकार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह ओबीसी नेते आणि ओबीसी शिष्टमंडळामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये साधारणपणे ओबीसी नेत्यांनी जी भूमिका घेतली की ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का लावू देऊ नका आणि त्या आरक्षणाला धक्का न लावता ज्या काही समाजाच्या इतरांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यात याव्यात, अशा प्रकारची भूमिका या ओबीसी नेत्यांनी सरकारकडे मांडली आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या भूमिकेला समर्थन देत ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, तशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल असं म्हटलं होतं. या सगळ्या भेटीमध्ये, या सगळ्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं याचं ब्रीफिंग आज लक्ष्मण हाकेंना केलं जाईल. त्यानंतर laxmanhake हे आपला निर्णय जाहीर करतील. आज उपोषणाचा 10वा दिवस आहे.
खऱ्या अर्थानं काल जेव्हा या सगळ्या घडामोडी घडल्या, आज जेव्हा लक्ष्मण हाके यांनी माध्यमांशी संवाद साधला त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं होतं की सरकार जर काही गोष्टी करत असेल, उपोषण आणि या सगळ्या गोष्टीला जर मिटवायचं असेल तर सरकारनं सकारात्मक भूमिका घेणं आवश्यक आहे. सरकार जर सकारात्मक दृष्टीने या सगळ्या संदर्भात विचार करत असेल तर आम्ही सुद्धा सरकारला सहकार्य करू, अशा प्रकारचं विधान लक्ष्मण हाके यांनी सकाळी पुढारी न्यूजशी बोलताना केलं होतं. त्यामुळे कुठेतरी सरकारच्या या भूमिकेला लक्ष्मण हाके प्रतिसाद देत आहेत किंवा सरकारनं जर पुढाकाराची भूमिका घेतली, सकारात्मक भूमिका घेतली तर लक्ष्मण हाके सुद्धा या भूमिकेला पाठिंबा देऊ शकतात असं सध्याचं तरी चित्र निर्माण झालंय. अर्थात लक्ष्मण हाके आणि सरकारचं शिष्टमंडळ यांच्यात अद्याप चर्चा पूर्ण झालेली नाही, त्यामुळे चर्चेच्या नंतर आपण नेमकं काय घडतं यावर भाष्य करू शकतो. प्रथमेश.
नक्कीच ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात. ओबीसी उपोषणकर्त्यांच्या भेटीसाठी सरकारचं शिष्टमंडळ हे पोहोचलेलं आहे. मंत्री उदय सामंत, अतुल सावे, chaganbhujbal, धनंजय मुंडे आणि गोपीचंद पडळकर या शिष्टमंडळामध्ये आहेत आणि ते लक्ष्मण हाके यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. कालच्या बैठकीत नेमके काय निर्णय झालेले आहेत, ओबीसी आरक्षणासंदर्भात आणि मराठा आरक्षणासंदर्भात नेमके काय निर्णय झालेले आहेत, ओबीसी आणि मराठा वादावर तोडगा काढण्यासाठी सरकार काय पर्याय देतंय या संदर्भात कालच्या बैठकीत काही चर्चा झाली आहे का, ही माहिती हे शिष्टमंडळ लक्ष्मण हाके यांना देणार आहे.